ना घरात ओलं, ना वस्तूंना धक्का.
तेजस एंटरप्राइजेस म्हणजे अत्याधुनिक सॅनिटायझेशनचा हुकमी एक्का.
व्हायरसमुक्त घर, ऑफिसेस, दुकानं, सोसायटी असा 5 लाख स्क्वेअर फुटांचा अनुभव असलेले तेजस एंटरप्राइजेस.
संपर्क 9545250909.
गेली 6 महिने कोरोना प्रादुर्भावामुळे कोल्हापुरातील सर्व दुकाने बंद होती, पण आता हळूहळू अनलॉक होत आहे आणि त्यामुळे लोक घराबाहेर पडत आहेत. दसरा आणि दिवाळी हे सण जवळ येत असताना ग्राहकांना दुकानापर्यंत खेचून आणण्यासाठी कंपनी आणि दुकानदार हे ग्राहकांसाठी आकर्षक स्कीम राबवत आहेत. त्यामुळे ग्राहकही दुकानाकडे खेचली जात आहेत.
गेली 6 महिने आपण कोविड बरोबर झुंजत आहोत. 6 महिने लॉकडाऊनचं सगळं आपण बघितलेलं आहे, त्यामुळे सगळं धंदा आपला कोलॅप्स झाला होता. सध्या अनलॉक 5 नंतर लोक आता बाहेर पडायला लागल्यात. सीझन जवळ आहे, त्यामुळे लोक पण बाहेर येऊन सगळं पसंत करून बुकिंग करून घ्यायला लागल्यात. लोकांचा चांगला प्रतिसाद चालू झालेला आहे. प्लस आम्ही पण आता गर्दी होऊ नये म्हणून लोकांना ॲडव्हान्स बुकिंग घेऊन डोर डिलिव्हरी सर्व्हिसेस वगैरे द्यायला लागलो आहे. गेली 6 महिने धंदा नसल्यामुळं माल बरेच आपला शिल्लक होता, त्यामुळे आता ग्राहकांना अट्रॅक्ट करण्यासाठी आम्ही 50% पर्यंत सूट द्यायला लागलो आहे आणि वेगवेगळ्या फायनान्स स्कीमा अंतर्गत कस्टमरना सवलत द्यायला लागलो आहे.
अनलॉक 5 डिक्लेअर करण्यात आला आणि जवळजवळ आपण आता बघितलं तर ह्या पाठीमागच्या 6-8 महिन्यामध्ये जी परिस्थिती होती ती आता थोडीशी आपल्याकडं सुधरत चाललेली आहे. मार्केटला ग्राहक पण आता थोडंसं बाहेर येताना दिसतोय. पुढं आता दसरा दिवाळी आहे, त्या दसरा दिवाळी निमित्तानं पण लोक आता थोडंसं पूर्वीची जी पॅन्डेमिक परिस्थिती होती त्याच्यातून खूप मोठी सुधारणा झालेली दिसत आहे. आता ग्राहकांच्या दृष्टिकोनातून आणि एक आता चांगली फायद्याची गोष्ट म्हणजे सोन्याचा दर आज जवळजवळ 50,700च्या आसपास आहे आणि चांदी 59 ते 60 हजारच्या आसपास आहे. पुढे दसरा दिवाळीच्या दृष्टिकोनातनं आणि ह्या आता अधिक मासच्या दृष्टिकोनातनं खरेदी करायला चांगली संधी आहे सगळ्यांनी.
गेली 5-6 महिने हे प्रत्येक इंडस्ट्रीसाठी खूप त्रासाचे होते, अडचणीचे होते. मार्चला जो अचानक लॉकडाऊन शासनानं पुकारला, आपण सर्वच इच्छा नसतानाही आपल्या सर्वांना थांबावं लागलं. अनलॉकची प्रोसेस सुरू झाल्यानंतर आता उत्तर प्रदेशचे कामगार, बिहारचे कामगार टप्प्याटप्प्याने परत साईटवर आलेले आहेत. त्यांनी कामं सुरू केलेली आहेत, त्यामुळे साईटची कामं ही सगळी परत जोमाने सुरुवात झालेली आहे. सप्टेंबरमध्ये असे चित्र दिसतं की आता परत लोकांची रेलचेल, साईट व्हिजिट, इन्क्वायरी ह्या कंटिन्युअसली वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळे माझा असा विश्वास आहे की येणारा दसरा, दिवाळी ही रिअल इस्टेट इंडस्ट्रीला खूप चांगली असेल. एक पॉझिटिव्हिटी या इंडस्ट्रीमध्ये परत येईल.
या कोरोनाच्या याच्यामध्ये आपण गेली 5 महिने झगडतोय. माननीय पंतप्रधान, माननीय चीफ मिनिस्टरांनी आवाहन केल्याप्रमाणे त्यामुळे आपण सगळं पाळतोय. सगळं पाळून सोशल डिस्टन्सिंग, थोडंसं सॅनिटायझिंग, मास्क हे सगळं पाळतोय. पण आता ह्याच्यामध्ये लोक आता हळूहळू बाहेर पडायला लागलीत. का तर लोकांना आता थोडंसं ओपनमध्ये व्हायला पाहिजे. व्यापारीसुद्धा आता थोडेसे ओपनमध्ये व्हायला पाहिजेत. व्यापाऱ्यांकडे सुद्धा पब्लिक आता विचारायला येते, साहेब दिवाळीचं आम्हाला हे घ्यायचं आहे, दिवाळी घ्यायचं आहे. व्यापारीसुद्धा आता खरेदीला बाहेर पडायला लागलेत आणि हळूहळू हे मार्केटवर दसरा दिवाळी हे व्यवस्थित हळूहळू चालू, त्यामुळे आमचा पण उत्साह वाढला आहे. आम्ही सुद्धा आता खरेदीला बाहेर जाणार. सरकारने गाईडलाईन घालून दिले आहेत, social distancing, mask, hand sanitizer, thermal scanning हे करून आणि आपली इम्युनिटी आपण वाढवायची.
पण गव्हर्नमेंटनी जे आता अनलॉक करत आलेले आहे आणि त्याच्यामुळे ग्राहक थोडे थोडे बाहेर पडत आहेत, पण तरी देखील ग्राहकांच्या मनामध्ये थोडीशी भीती आहे कोरोनाला घेऊन, बाकी काही प्रिकॉशन्स असतील त्याच्यासाठी घेऊन. पण आता ग्राहक थोडे थोडे बाहेर पडत आहे, त्याच्यामुळे आता उद्योगधंद्याला थोडीशी जोर मिळालेला आहे. आणि आता तोंडावरती आपल्याला माहीतच आहे, आपल्याला पुढे दिवाळी, दसरा ह्या सगळ्या सणासाठी ग्राहक बऱ्या प्रमाणामध्ये बाहेर पडतील. जे आता उद्योगधंदे बंद आहेत त्यांना चांगला जोर येईल आणि आमची मोबाईल इंडस्ट्री आहे, ह्या मोबाईल इंडस्ट्रीला चांगले दिवस मिळतील.
प्रथमेश तांबेसह मी सूरजपुरी, live Marathi, Kolhapur. प्रथमेश तांबेसह मी सूरजपुरी, live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.